तर हे बघा, हे आहे आकाड स्पेशल माल. फक्त आकाडासाठी ठेवला होता. आता हे आपण खसकिणार आहेत, कारण आपले मित्रपरिवार लय मोठा आहे, त्याच्यामुळे सगळ्याला बोलवून त्याचं नियोजन आपण करणार आहोत. बिंदास या खायला. गोट्या तुला खायचं का?
हम्म. नग.
का
मी नाही खात.
हे तर गोट्या खात नाही आमचा, पण जे लोक खातेत त्यांच्यासाठी ठेवला होता खास. म्हणजे आपले मित्रपरिवार लय मोठा दांडगा मित्रपरिवार, जवळजवळ मला एकशे ब्याऐंशी क्लोज फ्रेंड आहेत, दोनशे थोडेसे लांबलचे फ्रेंड आहेत. त्याच्यामुळं मी त्यातले जरी अर्धे जरी आले तरी हे फस्त होईल माल. हे खास त्याच्यामुळं ठेवला होता. हे बघा, हे कोंबडा केवढा आहे. हो का, हे हे बघा, हे कोंबडा, हे कोंबडा छेवडा दिसतोय. हे जवळजवळ दीड एक किलो भरून हे कापून मला वाटतंय. बघा हे केवढा कोंबडा. तर हे असे जवळजवळ पंधरा एक कोंबडे आहेत, दहा दहा बारा कोंबडे आहेत आणि कोंबड्या सुद्धा आहेत. कोंबडी तुम्हाला दाखवतो मोठी झालेली एखादी. हा का ही कोंबडी, हे कोंबडा आहे का? कोंबडी कुठे? हां, ही कोंबडी बघा, ही बघा ही कोंबडी. हे असल्या जवळजवळ बत्तीसशे कोंबड्या आहेत आपल्याकडं. म्हणजे जरी माझे सगळे मित्र जरी आले खरडून तरी सगळ्याला पुरेल एवढा माल आहे. आणि आकाडा आकाड स्पेशल माल आहे हो सगळा. त्याच्यानंतर आपल्याकडं आणखीन एक गोष्ट आहे जी आपण आकाडासाठी ठेवलेली, ती म्हणजे ही आहे. ह्याला आपण खसकिणार आहेत पुढच्या आठवड्यात. हे बघू शकता तुम्ही कसलं झालंय, अक्कल आहे का नाही. हे लवकरात लवकर ह्याचा सुद्धा फडशा पाडणार आहे मी, मामाला माहिती व्हायच्या आत, कारण मामा पुन्हा माझ्या चिडत लय. तर हे आपल्या आणखीन इकडचा व्ह्यूने आपण बघू. हे बघा हे कोंबड्या, हे बघा, हे सगळा माल आपण ठेवला फक्त आकाडासाठी. आणि माझे जे मित्र आहेत जवळचे, त्यांनी लवकरात लवकर मला गोड बोलावं. त्यांनी जर ते जर मला गोड बोलले तर मी त्यांना मागवेन, नाही तर मग कायला मागवायचं उगाच. हे बघा हे कोंबडा, हे बघा, हे म्हणजे हे माल एकदम प्युअर आहे. माझे एक क्लोज फ्रेंड आहे जे मला चांगलं बोलतेत, जे माझ्या सुखदुःखात उभं राहते, हे त्यांच्यासाठीच पार्टी आहे. बाकी कोणाला मी बोलणार नाही, कारण माझ्या लक्षात आहे माझ्यासाठी कोण येतं कोण येत नाही. आणखीन वेळ गेली नाही. माझे जे मित्र आहेत, मला जे कमेंट्स करतात, माझे जे फॉलोअर आहेत, जे वाईट कमेंट करते मी त्यांना बोलणार नाही. चांगले कमेंट जे करते ते माझ्या लक्षात आहे कोण करते कोण नाही, त्यामुळे मी त्यांनाच बोलणार आहे. त्यामुळे आणखीनही वेळ गेली नाही. कमेंट चांगल्या करा आणि जे चांगली सगळ्यात भारी कमेंट जे करीन त्यासाठी बोकडाची पार्टी, आणि थोडं ॲव्हरेज कमेंट करीन त्यासाठी कोंबड्या, आणि जे घाण कमेंट करते त्यासाठी कोंबड्याचा गू आणि त्या म्हशीच्या लेंड्या, हे स्पेशल आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळं प त्वरा करा, फास्ट फास्ट कमेंट चांगल्या करा आणि एकदम चांगलं राहा. त्याच्यामुळं मग आपण तुम्हाला बोलू, नाही तर नाही. खरं खोटं वाटे.
खरं.
हां, तुला तू तर खात नाहीस, मग तुला आपण चपाती आणू आणि पनीर आणू.
नाही. हा, बर.
हां, ओके.
हो. ओके.
त्यांना मग लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि असंच प्रेम राहू दे.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. असंच प्रेम राहू द्या.
हां, thank you.
Thank you.
Okay, चलो.